नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
शिवाजीनगर भागात घाणीचे साम्राज्य, महापालिकेचे दुर्लक्ष. येरे येरे पावसा, पावसासाठी ठिकठिकाणी भंडाऱ्यांचे आयोजन. तरोड्यातील नागरिकांना चांगले रस्ते, नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर बाळासाहेब देशमुख. देगलुरात संभाजी ब्रिगेडचा नांगर मोर्चा.
आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेडमधील प्रमुख मानल्या जाणाऱ्या शिवाजीनगर भागात घाणीचे साम्राज्य झाले आहे. शिवाजीनगर भागात माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक असे खूप व्ही I P लोक राहतात. त्यांच्या घरापुरती स्वच्छता असते, पण जर थोडंसं आतील भागात गेलं की आपल्या निदर्शनास येऊन जाईल की सत्य परिस्थिती काय आहे. नांदेड शहरात सर्वत्र जरी रस्त्यांच्या खड्ड्यांच्या आणि अतिक्रमणाच्या तक्रारी असतील तरी सगळीकडे जरी या कामकाजाबद्दल नाराजी असली तरी शहरातील तरोडा भागाचे नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी मात्र या सर्व अडचणीतून आपल्या वार्डातील नागरिकांना दूर ठेवत एका चांगल्या नगरसेवकाचे काम केले आहे. शहरातील तरोडा भागातील श्री बाळासाहेब देशमुख यांच्या मते ऐंशी टक्के रस्त्यांची कामे जवळपास पूर्ण झाली आहेत. तरोडा येथील संपूर्ण गल्लीबोळातील कामे करण्याचे काम सध्या जोरात चालू आहे. मागील तीस वर्षापासून ज्याकडे दुर्लक्ष होत आहे त्या भागातील नागरिकांना आता पावसाळ्यात त्रास होऊ नये म्हणून डब्ल्यू एम बी द्वारे हे सर्व कामे मी करत आहे. जिथे जिथे रस्त्यांची परिस्थिती खराब आहे तिथे तिथे काम चालू आहे, असं यावेळी बाळासाहेब देशमुख यांनी नमस्कारशी बोलताना सांगितलं. नांदेड शहरात सर्वत्र जरी रस्त्यांच्या खड्ड्यांच्या अतिक्रमणाच्या तक्रारी असल्या तरी देखील सगळीकडे जरी या कामाबद्दल नाराजगी असली तरी शहरातील तरोडा भागाचे नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी मात्र या सर्व त्रासापासून आणि अडचणींपासून त्यांच्या वार्डातील नागरिकांना दूर ठेवत संपूर्ण रस्त्याचे काम हाती घेतले आहे. नांदेडमधील प्रमुख मानल्या जाणाऱ्या शिवाजीनगर भागात घाणीचे साम्राज्य झाले आहे. शिवाजीनगर भागात माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक असे खूप व्ही I P लोक राहतात. त्यांच्या घरापुरती स्वच्छता असते, पण जर थोडंसं आतील भागात गेलं की आपल्या निदर्शनास येऊन जाईल की सत्य परिस्थिती काय आहे. अक्षरशः नांदेड महापालिकेचे या भागासह नांदेड शहरातील बऱ्याचशा भागात कचरा आणि नाल्यांचे पाणी पूर्णपणे रस्त्यावर येत आहे. येथील नागरिकांना या घाणीमुळे प्रचंड त्रास होत आहे. येथील लोकांना रोगराईचा देखील खूप त्रास होत आहे. मात्र या गोष्टीपेक्षा महापालिका प्रशासनाला तोंडी व कागदपत्री विकास चांगला वाटतो. प्रशासन स्मार्ट सिटीकडे वाटचाल करत असताना त्यांना ह्याच रस्त्यावरून वाटचाल करायची आहे. जोपर्यंत हे रस्ते नाले व्यवस्थित होणार नाही तोपर्यंत पालिकेची गाडी व्यवस्थित कशी चालेल? नागरिकांनी विनवणी केली आहे की किमान सणावारांच्या तोंडावर तरी स्वच्छता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवावी.
तो आगे देखने के बाद तो इतना रहता ही नहीं, क्लियर दिखना चाहिए. वो हिसाब से तो अपने को रहना चाहिए ना. कोई भी मेहमान एक दूसरे के घर को आता जाता मिलता, अच्छा दिखना ना अपने. जो जिलानी बोल के साहब है नगर पालिका का, उसको भी जाके बोला मैं, जिलानी बोल के जो मेन एरिया का साहब है वो, उसको बोला.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
पाऊस लवकर पडावा, पिके चांगली यावी आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे आणि पुन्हा इडापिडा टळून पुन्हा एकदा बळीराजाचे राज्य यावे यासाठी ग्रामीण भागासह शहरी भागातही पावसाच्या आगमनासाठी देवाला साकडे घालत आहेत. प्रत्येक ठिकाणी यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर मुस्लिम बांधवही आपल्या नमाजमधून पाण्यासाठी देवाकडे साकडे घालत आहेत. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती आहे. अशावेळी मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. एकतर अगोदरच मागील जवळपास दोन ते तीन वर्षापासून पावसाचे प्रमाण कमी झाल्याने पिकही व्यवस्थित येत नाहीत. अशा परिस्थितीत सामान्य शेतकरी हा आत्महत्या करत आहे. बँकेचे कर्ज, पेरणीसाठी लागणारे पैसे या सर्व समस्येने शेतकरी त्रासून गेला आहे. आता तर दुबार पेरणीचं संकटही या शेतकऱ्यांवर आलं आहे. या संकटाला शेतकरी कसा समोर जाईल? पाऊस लवकर पडावा, पिके चांगली यावी आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे आणि पुन्हा इडापिडा टळून पुन्हा या बळीराजाचे राज्य यावे यासाठी ग्रामीण भागासह शहरी भागातही पावसाच्या आगमनासाठी देवाला साकडे घालण्यात येत आहे. प्रत्येक ठिकाणी यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर गावोगावी गल्ली बोळात भंडाऱ्याचे आयोजन देखील केले आहे. देवाला पाणी घालणे, लिंबांच्या फाट्यांचे वस्त्र गुंडाळून आंघोळ करणे यासारखे अनेक प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर मुस्लिम बांधवही आपल्या नमाजमधून पाण्यासाठी साकडं घालत आहेत. आम्ही पण हीच इच्छा बाळगतो, लवकरच पावसाने परतावे आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे. सतत तीन वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळे शासनाचे याकडे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अवर्षणग्रस्त शेतकऱ्यांचा आज भव्य नांगर मोर्चा काढण्यात आला. सतत तीन वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळे शासनाचे याकडे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अवर्षण शेतकऱ्यांचा आज भव्य नांगर मोर्चा काढण्यात आला होता. सकाळी साडेदहा वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा नांगर मोर्चा निघाला. पुढील मागण्या सरकारकडे सादर करण्यात येणार आहेत. त्यात जलयुक्त शिवार योजनेत नदी जोड करावा, भूमी अधिग्रहण विधेयक मागे घ्यावे, पशुसंगोपनासाठी चारा छावण्या उभाराव्या, पाण्याची व्यवस्था करावी, टँकरद्वारे पाणी पुरवठा योजनेची मुदत व व्याप्ती वाढवावी, दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांना मोफत बियाणे व खतांचा पुरवठा करावा, कर्जमाफी करावी, शेतीपंपाची वीज बिले माफ करावी, शेतकऱ्यांच्या पाल्यांची शैक्षणिक फीस माफ करावी, शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम सरकारने भरावी, रब्बी हंगामात शेतकरी मालाच्या आधारभूत किमतीत उत्पादन खर्च काढून निश्चित करावे, राष्ट्रीयकृत बँकांद्वारे शेतकऱ्यांना कर्ज मिळवून देण्यासाठी मुदत वाढवून द्यावी, बाबासाहेब पुरंदरे यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार रद्द करावा आदी मागण्यांसाठी सदर मोर्चा झाला आहे.
संक्षिप्त, वन रँक वन पेन्शनसाठी अण्णांचा एल्गार. अधिवेशनात मीडियाची मुस्काटदाबी. ज्ञानोबा-तुकाराम, सरकारचं काय काम, विरोधकांचे भजन. बुलढाण्यात व्हाट्सअप ग्रुपवर मोदीबाबत आक्षेपार्ह पोस्ट, ग्रुप ॲडमिनला अटक. आंदोलन थांबवा अन्यथा कठोर कारवाई करू, एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांना नोटीस. सुविचार, तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. विश्वास पांचाळ, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
शिवाजीनगर भागात घाणीचे साम्राज्य, महापालिकेचे दुर्लक्ष. येरे येरे पावसा, पावसासाठी ठिकठिकाणी भंडाऱ्यांचे आयोजन. तरोड्यातील नागरिकांना चांगले रस्ते, नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर - बाळासाहेब देशमुख. देगलुरात संभाजी ब्रिगेडचा नांगर मोर्चा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.